कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ समितीच्या माध्यमातून आज दुसरी बैठक संपन्न झाली. यापूर्वी नऊ तारखेला कर्जतमध्ये ही बैठक संपन्न झाली होती आणि निश्चितच जामखेडमध्ये बत्तीस हजार पाचशे आणि कर्जतमध्ये पन्नास हजार असे ब्याऐंशी हजार पाचशे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने पात्र लाभार्थ्यांच्यासाठी लक्ष्यांक ठेवलेला आहे. त्यानुसार आज त्यानुसार आज एकूण कर्जतमध्ये पासष्ट हजार सातशे नव्याण्णव एवढी अर्जाची संख्या आहे. पैकी चौसष्ट हजार तीनशे चौऱ्याहत्तर एवढे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि पार्शली किंवा थोड्याशा त्रुटीमुळं जे अर्ज अपात्र झालेले आहेत त्यांची संख्या अकराशे बासष्ट आहे आणि रिजेक्ट झालेल्याची संख्या दोनशे छप्पन आहे. आणि एकूणच जामखेड तालुक्या आणि कर्जत तालुक्याचा जर विचार करता मंजूर झालेल्या पोर्टलवरती मंजूर झालेल्या लाभार्थ्यांची संख्या ही जर पाहिली तर कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघ समितीच्या माध्यमातून नोंदणी झालेले जे काही अर्ज आहेत त्याचा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा समित्यापैकी कर्जत जामखेडचा क्रमांक हा दुसरा लागतो आणि दुसऱ्या क्रमांकाचं आपण ही नोंदणी सुरू आहे. एकूणच या बैठकीमध्ये सी आर पी सुपरवायझर कर्जत जामखेडचे देखील उपस्थित होते, त्यांचा अनुभव देखील आपण समजावून घेतला. कर्जतच्या बैठकीमध्ये त्रुटी होत्या आणि अडचणी होता, सर्व्हर डाऊन होत होता, त्यामुळे त्यांनी सांगितलं की ओ टी पी कुठे जात होता, लवकर मिळत नव्हता, थंब इम्प्रेशनद्वारे नोंदणी झाली पाहिजे अशा स्वरूपाच्या मागण्या आल्याच्या नंतर आपण तात्काळ कळवण्यात आलं आणि आज मला वाटतं याच्यापूर्वीच त्याची कारवाई झाली. आज ते पोर्टल अतिशय गतीने सुरू आहे आणि आता कुठलाही ओ टी पी जात नाही, कुठल्याही थंब इम्प्रेशनची गरज नाही. कोणताही पात्र लाभार्थी व्यक्ती स्वतःच्या मोबाईलवरून स्वतः हा अर्ज भरू शकतो आणि त्याला कुठलीही अडचण नाही. आणि हे एकतीस तारखेपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे आणि सतरा तारखेला पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वी दोन दिवस हा हप्ता त्या लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती डीबीटी मार्फत डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर या मार्फत त्यांच्या खात्यावर देखील जाणार आहे. परंतु एकतीस तारीख जरी शेवटची नोंदणीची असली तरी या समितीच्या माध्यमातून सर्व अधिकारी आणि जे काही आमचे लाभार्थी आणि याच्यामधले जे सी आर पी आणि सुपरवायझर दुवा आहेत यांना सूचना केलेल्या आहेत की एकतीस तारखेची वाट न पाहता आपला जो लक्ष्यांक आहे तो पंचवीस तारखेपर्यंतच कंप्लीट करायच्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून शेवटचे पाच सहा दिवस आपल्या हातात राहिले पाहिजे, कोणताही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहता कामा नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. सर्वांनी अतिशय चांगला आणि सकारात्मक प्रतिसाद देत आपल्या या कर्जत आणि जामखेडच्या मतदारसंघ समितीच्या माध्यमातून नोंदणी होत असलेला क्रमांक दोन वरती आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय व्यवस्थितपणे काम केले, चांगलं काम केलंय, म्हणूनच दोन क्रमांक आला आणि लाभार्थ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून आपण ही योजना अतिशय यशस्वीपणे कर्जत जामखेडमध्ये राबवण्यासाठी आजच्या आढावा बैठकीमध्ये चर्चा झाली आणि कारवाई करण्याची पण संबंधितांना आदेशित केलेलं आहे. मला वाटतं सतरा तारखेला कुठलीही अडचण होणार नाही आणि रक्षाबंधनापूर्वी आमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल.
Bank account.